पाण्यामध्ये कुजतं आपला असा एक समज आहे, पण ते का कुजतं आपण याची जर कारणं बघितली तर त्याची तीन प्रामुख्याने कारणं आहेत. एक पहिलं कारण असं आहे, कारण त्याच्या आधी हे सांगायला पाहिजे की भात हे हायड्रोपोनिक पीक आहे, त्याच्यामुळे नुसत्या पाण्याने भातशेतीचं रोप कुजत नाही. तर त्याला कुजण्याला तीन कारण आहेत. एक पहिलं कारण असं आहे की त्याची जी मळी येते ना, माती वगैरे किंवा गाळ येतो, तो गाळ त्याच्यावर बसतो पानावर, ते पान वजन होतं, ते जमिनीला चिटकतं आणि ते चिटकल्यामुळे तिथं ते कुजतं. दुसरं कारण असं आहे की ते शेतातलं पाणी गढूळ झाल्यामुळं सूर्यप्रकाश त्याला मिळत नाही आणि सूर्यप्रकाश न मिळाल्यामुळे सुद्धा ते पान मलूल होतं, त्याचं अन्नग्रहणची क्रिया थांबते आणि ते कुजतं. तिसरं कारण असं आहे की त्याला जखम होते. ती जखम झाल्यामुळं त्याची जे कंबर मोडते किंवा त्याची काय दुसऱ्या प्रकारे त्याला जखम झाली तर ती जखम पाण्यामध्ये गेलं तरी ते कुजतं. तर अशा प्रकारे हे कारणामुळे भातशेतीचं रोप कुजत असतं. आणि रेग्युलर पद्धतीमध्ये ह्या आपल्याला काही वाटत नाही, कारण आपण अतिशय मोठ्या प्रमाणात ते रोपं लावत असतो. कारण एक एकरामध्ये 25 किलो भाताचं बियाणं कुठे आणि आपल्या पद्धतीमध्ये एक एकरामध्ये 5 किलो बियाणं कुठे, पाच पटीचा फरक आहे. तर ह्या फरकामुळे निश्चितच आपल्याला त्या रोपाची तिथे कदर करावी लागते. तो रोप का कुजतं, त्याची काय दुरुस्ती करता येईल का, ह्या गोष्टीचं आपण आपल्याला पैसे वाचवायचे तर त्या दृष्टीने त्याचं महत्त्व आहे. म्हणून अशा पद्धती तुम्ही जर अवलंबल्यात तर भातशेतीचं रोप हे न कुजता भातशेती चांगल्या प्रकारे आपल्याला करता येईल.